तर मस्त बघू शकताय चमचमीत आणि झणझणीत असा अंडा मसाला तयार आहे. अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे, झटपट तयार होतो आणि खायला तेवढाच मस्त असा लागतो. तर चला तर मग वेळ न घालवता अगदी झटपट असा अंडा मसाला कसा बनवायचा ते बघू. तर अंडा मसाला बनवण्यासाठी सगळ्यात पहिला मी वाटण तयार करणार आहे. त्यासाठी एक मीडियम आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे, एक छोट्या आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे चिरून, अर्धा इंच आल्याचे तुकडे, 6 ते 7 लसूण पाकळ्या, पाव वाटी सुक्या खोबऱ्याचे काप, मुठभर कोथिंबीर, खड्या मसाल्यांमध्ये 1 चमचा पांढरे तीळ, एक दालचिनीचा तुकडा, 2 चक्री फुलाच्या पाकळ्या, 2 लवंग आणि अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. आता सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि लागेल तसं पाणी घालून छान बारीक असं वाटण तयार करून घेऊ. तर वाटण तयार झालेलं आहे. त्याचबरोबर अंडा मसाला करण्यासाठी इथं मी 4 उकडलेली अंडी घेतलेले आहेत आणि अर्धी अर्धी अशी कट करून घेतलेले आहेत. आता आपण अंडा मसाला फोडणीला घालू. तर त्यासाठी कढईमध्ये एक मोठा चमचा मी तेल घेतलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर तयार केलेलं वाटण घालू आणि चांगलं तेलामध्ये परतून घेऊ. वाटणामध्ये कच्चा टोमॅटो, कच्चा कांदा आणि सुकं खोबरंसुद्धा न भाजता घातलेला आहे. त्यामुळं वाटण आहे ते चांगलं भाजून घ्यायचं कडेनं तेल सुटेपर्यंत, म्हणजे ग्रेव्हीला कांदा टोमॅटोचा कच्चा वास लागत नाही. तर 4 ते 5 मिनटं तेलामध्ये मी वाटण चांगलं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडीशी हळद, 2 चमचे मी घरगुती कांदा लसूण मसाला घातलेला आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धणा पावडर आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता लाल तिखट आणि मसाले वाटणासोबत थोडे परतून घेऊ. लाल तिखट परतून घेतल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालून हा मसाला पुन्हा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. म्हणजे मसालासुद्धा चांगला परतला जातो, मस्त असा शिजला जातो. लाल तिखट मसाले न करपता तर पाणी घातलेलं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी घालून यामध्ये घातलेलं आहे. आता बारीक गॅस करून यावरती 1 मिनिटासाठी झाकण ठेवू, म्हणजे मसाल्यातलं तेल बाहेर उडत नाही, मसालासुद्धा चांगला शिजला जातो. तर साधारण 1 मिनिट झालेला आहे आणि मस्त बघू शकताय मसाल्याला तेल सुटलेलं आहे. मसाला आहे तो चांगला शिजलेला आहे, बघू शकताय तुम्ही. आता जेवढा तुम्हाला अंडा मसाला घट्टसर असा पाहिजे आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. तर अगदी थोडं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे आणि अशा प्रकारे बघू शकताय अंडा मसाल्याची ग्रेव्ही ठेवलेली आहे. ग्रेव्ही थोडी सरसरीत अशी ठेवायची, जास्त पातळ करायची नाही. आता यामध्ये उकडलेले अंडे आपण ठेवू अशा पद्धतीने आणि 5 मिनिटं बारीक गॅस करून यावरती झाकण ठेवून देऊ, म्हणजे अंड्यांची चव आहे ती मसाल्यामध्ये मस्त अशी उतरते. तर साधारण 5 मिनिटं झालेले आहेत आणि मस्त असा झणझणीत आणि चमचमीत असा अंडा मसाला तयार झालेला आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ.
बघू शकताय ग्रेव्हीसुद्धा एकदम दाटसर अशी तयार झालेली आहे, जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही अशी आहे. गरम गरम भाकरी चपातीसोबत अंडा मसाला खायला एक नंबर लागतो किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकता, मस्तच लागतो. तुम्हाला जर ही झटपट अंडा मसाल्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.